जिल्हा परिषद डिजिटल उच्च प्राथमिक शाळा बोडदा येथे विद्यार्थ्यांना स्वयंप्रेरणेतून अध्यापनाकडे वाटचाल करण्याकरिता सर्वप्रथम पहिली कृती म्हणून स्टिकर्स निर्मिती करण्यात आली, ज्याद्वारे विद्यार्थी प्रेरणादायी सुविचार किंवा म्हणी लिहून ते आपल्या आवडीच्या वस्तूवर ते चिपकवणार आहेत. इथे आपण बघू शकतो की सगळे विद्यार्थी ते कसे आहेत त्याबद्दल ते आपापले स्टिकर्स तयार करत आहेत. कुणी बॉटल्सवर चिपकवणार, कुणी बॅगवर, कुणी आपल्या बसण्याच्या ठिकाणी, कुणी अभ्यासाच्या ठिकाणी. अशा प्रकारे एक सुंदर उपक्रम जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वयंप्रेरणेतून अध्यापन करण्याकरिता ते मदत करणार आहे. असा हा एक स्टिकर्स निर्मितीचा उपक्रम. हा उपक्रम विद्यार्थी कौशल्य सिक्स सीच्या विकासासाठी hackathon या नवोपक्रमाच्या संबंधाने घेण्यात आला आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी स्टिकर्स बनवले आहेत. मी अभ्यास करतो, देणाऱ्याने देत जावे, माझ्यामध्ये टॅलेंट आहे, वा वा वा, माझ्यामध्ये हुशारी आहे, क्या बात आहे, मला लिहायला आवडते, छान, खूप छान, मला अभ्यास करायला खूप आवडते, मला वाचायला ना खेळायला पण आवडते. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी स्टिकर्स बनवून ते आपल्या आवडीच्या वस्तूवर त्यांनी लावलेले आहेत.